तर अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग करण्यात आल्याची माहिती समोर आल्यानं पाकिस्तानची मोठी पंचायत झाली, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांनी दिली आहे. तर दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग करण्यात आल्याची बातमी आल्यानंतर आता पाकिस्तानची पंचायत झाली असं ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांनी म्हटलेलं आहे. दाऊद इब्राहिमची क्राईम कुंडली काय आहे बघूया आपण. 77 साली स्मगलिंगचं काम दाऊद इब्राहिमनं सुरू केलं. 86 साली तो दुबईत पळून गेला. 93 साली मुंबईत साखळी बॉम्बस्फोट त्यानं घडवले. 90च्या दशकात बॉलिवूडशी त्याचं मोठं कनेक्शन होतं. 2003 साली मोस्ट वॉन्टेड दहशतवादी म्हणून त्याला घोषित करण्यात आलं. पाकिस्तानी ISIला त्यानं आजवर मोठी मदत केली. दाऊदला पकडण्यासाठी 25 लाखांचं बक्षीसही ठेवण्यात आले. बेकायदेशीर धंद्यांसाठी दाऊदची डी कंपनी कुप्रसिद्ध आहे. तर उज्ज्वल निकम यांनी दाऊदवर विषप्रयोग करण्यात आल्याची बातमी आल्यानंतर आता पाकिस्तानची पंचायत झाली असं म्हटलेलं आहे. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम आपल्यासोबत आहेत. सर, दाऊद इब्राहिमवर पाकिस्तानमध्ये विषप्रयोग झाल्याच्या बातम्या पाकिस्तानच्या सोशल मीडिया आणि मीडियामधून येतात, काय सांगाल?
<clears throat> पाकिस्तानची खरोखर आज विचित्र परिस्थिती झाली आहे. पाकिस्तानला तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा लागेल. याला कारण असं आहे की आजपर्यंत पाकिस्तान नेहमीच नाकारत आलं की dawood ibrahim आमच्या इथे राहत नाही. मग कोणत्या तोंडाने आज पाकिस्तान जाहीर करेल की दाऊद इब्राहिमला विषप्रयोग झाला आणि कशा रीतीने तो खोटा आरोप करेल की भारतातर्फेच विषप्रयोग करण्यात आला. त्यामुळे दाऊद इब्राहिमपेक्षा पाकिस्तानची गोची झाली. निश्चितपणे मोठी त्यांची विचित्र परिस्थिती झाली आहे. काय करावं हे त्यांना समजत नाही आहे. dawood ibrahim आणि त्याचं स्मगलिंग, त्याचं चॅनल जे आहे दहशतवाद्याचं, हे बिंग जगापुढे उघडकीला येऊ नये म्हणून पाकिस्तान ते लपवण्याचा प्रयत्न करतोय.
एकूणच आपण पाहिलं तर dawood ibrahim या प्रकरणामुळे पाकिस्तानची गोची झाल्याचा दावा उज्ज्वल निकम यांनी केलेला आहे. Praful Pawar, Zee media, Raigad.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 Taas.